जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi येथील कांदा बाजारभाव दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये पंच्याहत्तर गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे पाचशे ते पाचशे दहा रुपये असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता, तर मोकल साईज चांगली क्वालिटी चारशे ऐंशी ते पाचशे रुपयापर्यंत विकली गेली. मीडियम साईज कांदे चारशे सत्तर चारशे ऐंशी रुपये, गोलटा गोलटी चारशे वीस ते चारशे पन्नास रुपये, चिंगळी कांदे तीनशे ते तीनशे पन्नास रुपये, कमी पत्ती हलके कांदे चॉकलेटी कांदे चारशे साठ ते चारशे सत्तर रुपये असा बाजारभाव पुणे A P M C Gultekdi market yard Pune येथे पाहायलाच मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.